दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी भाजपानं rekha gupta यांची निवड करून पुन्हा एकदा धक्कातंत्राचा अवलंब केल्याचं दिसतं. खरं तर दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी प्रवेश यांच्यासह इतर दिग्गज नेत्यांची नावं आघाडीवर होती. मात्र ही सगळी नावं बाजूला सारून rekha gupta यांना सीएम पद का दिलं गेलं असा प्रश्न अनेकांना पडलाय. परंतु यामागं भाजपचं दूरचं धोरण असल्याचं सांगितलं जातं. कोण आहेत rekha gupta? स्वच्छ चेहरा, महिला नेतृत्व याशिवाय गुप्ता यांना मुख्यमंत्री करण्यामागे काय आहेत कारणं, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. भाजप आणि धक्कातंत्र हे समीकरण बनलंय. आता दिल्लीतही भाजपने हाच फॉर्म्युला वापरलाय. rekha gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्यात. यापूर्वी भाजपच्याच सुषमा स्वराज, काँग्रेसच्या शीला दीक्षित, आपच्या आतिशी या महिलांनी दिल्लीचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. rekha gupta या दिल्लीतील शालीमार बाग विधानसभा मतदारसंघातून प्रथमच निवडून आल्यात. आधीच्या दोन्ही विधानसभा निवडणुका त्या पराभूत झाल्यात. पन्नास वर्षाच्या गुप्ता यापूर्वी दक्षिण दिल्ली नगर निगमच्या महापौर होत्या. rekha gupta यांचा जन्म हरियाणातील जिंद जिल्ह्यात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाला. त्या दोन वर्षाच्या असताना त्यांचे कुटुंबीय दिल्लीत स्थायिक झाले. rekha gupta यांचे वडील स्टेट बँकेत मॅनेजर होते. त्यांनी एल एल बी पर्यंत शिक्षण घेतलंय. त्यांचं संपूर्ण शिक्षण दिल्लीमध्ये झालंय. कॉलेजमध्ये असतानाच त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी जोडल्या गेल्या. दिल्ली विद्यापीठाच्या सचिव म्हणूनही त्यांनी काम केलं. rekha gupta या दिल्ली भाजपाच्या सरचिटणीस आणि भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष देखील आहेत. पहिल्यांदा विधानसभेवर निवडल्या गेलेल्या गुप्ता यांना एकाच फटक्यात मुख्यमंत्री कसं केलं असा सवाल केला जातो. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सूचनेनंतरच खरं तर त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याचं मानलं जातं. आर एस एसनंच महिला मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव दिला होता. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वानं तो मान्य केला. त्यानंतर त्यांच्या नावावर आमदारांच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं असं सांगण्यात येतं. तब्बल सत्तावीस वर्षानंतर दिल्लीत भाजपची सत्ता आली, म्हणूनच पक्ष ताक ही फुकून पितोय. भ्रष्टाचार विरोधात रान उठवणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना अखेर भ्रष्टाचाराच्याच आरोपाचा फटका बसला. त्यामुळे फ्रेश आणि स्वच्छ चेहऱ्याला भाजपने पसंती दिली. दिल्लीच्या विजयात महिलांचा मोठा वाटा राहिल्याचं म्हटलं जातं. त्यात आपनेही अलीकडे आतिशी यांच्या रूपानं महिलेला संधी दिली होती. त्या पार्श्वभूमीवर ही निवड महत्त्वाची मानली जाते. पुरुष नेत्यांमध्ये नेतृत्वासाठी मोठी स्पर्धा होती. प्रवेश शर्मा, विजेंदर गुप्ता, सतीश उपाध्याय, मनजिंदर सिंग सिरसा, आशिष सूद अशी अनेक नावं चर्चेत होती. यापैकी एकाची निवड झाली असती तरी संघर्ष निर्माण होण्याचा धोका होता. त्यापेक्षा मध्यम मार्ग स्वीकारत भाजपने सेफ गेम खेळला.
याशिवाय केजरीवाल यांच्याप्रमाणेच rekha guptaही वैश्य समुदायातील आहेत. दिल्लीमध्ये वैश्य समुदायाची व्यवसायात चांगली पकड असून ही भाजपची मुख्य वोट बँक मानली जाते. म्हणूनच भाजप पक्षश्रेष्ठींनी rekha gupta यांची निवड केल्याचं बोललं जातं. दिल्लीची यंदाची निवडणूक महिला केंद्रित ठरली. भाजपने महिलांसाठी अनेक आश्वासने दिली होती, ती पूर्ण करण्यासाठीही महिलेला मुख्यमंत्रीपद दिलं गेलं असंही सांगण्यात येतं. rekha gupta ही जबाबदारी पार पाडण्यात यशस्वी ठरतील का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.